नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला आणि आज या ठिकाणी लाल कांद्यासाठी आवक कशी आहे, उन्हाळा कांद्यासाठी आवक कशी आहे आणि भावात काय नवीन तफावत, नवीन बदल झाला, सविस्तर लाईव्ह अपडेट आपण lasalgaon आशिया खंडातील मोठी कांदा मार्केटची लाईव्ह अपडेट बघणार आहोत. त्यानंतर सोलापूर या ठिकाणची कांद्याची आवकसुद्धा बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस गुरुवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये दोनशे पन्नास नगांची आवक आहे. लाल कांद्याची आवक नाही तर उन्हाळा कांद्याची फक्त आवक दोनशे पन्नास नगात झालेली आहे. तर त्या नगामधून दोनशे पन्नास नगामधून पाच हजार क्विंटलची आवक आज बाजार समितीमध्ये दाखल झालेली आहे. लाल कांद्याची आवक नसल्याने बाजारभावसुद्धा उपलब्ध नाही आहे, परंतु उन्हाळा कांद्याची आवक आहे पाच हजार क्विंटलची, तर त्याला बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी आठशे रुपयांनी विकला आज रोजी आणि जास्तीचे जास्त दर बा पंधराशे ते वीस रुपयापर्यंत पंधराशे वीस रुपयापर्यंतचे मार्केट आहे आणि सरासरी तेराशे साडेतेराशे तेराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon मार्केट यार्डात चालू आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर श्री शेल इराप्पा जावडे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील कांदा गाड्यांची आवक तुम्ही बघू शकता. आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजीची कांदा गाड्यांची आवक एकशे पंच्याऐंशी कांदा गाड्यांची आवक आहे. सकाळच्या सत्रामध्ये आवक कमी आहे, आणखीन दुपारच्या सत्रामध्ये काय होते बदल ते आपले बघण्याजोगं असणार आहे. परंतु सकाळच्या सत्रामध्ये आज थोडी आवक नरमाई होती. भावात काय नवीन बदल होतो यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत इथे थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. यानंतरच्या व्हिडिओमध्ये पिंपळगाव बसवंत, Nashik जिल्ह्यातील येवला, देवळा, सटाणा, अहमदनगर जिल्ह्यातील बाजारभाव, पुणे या ठिकाणचे लाईव्ह अपडेट भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.